अखेर आजचा दिवस उजाडला आहे. प्रत्येक पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, पुढाऱ्यांनी घेतलेली मेहनत, रात्रंदिवस केलेली, तो आज दिवस उजाडलेला आहे. तर आज आपण मनोर येथे आहोत. बोईसर विधानसभा मतदारसंघामध्ये एकूण 6 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. महायुतीकडून विलास तरे, तर महाविकास आघाडीकडून उबाठा गटाचे डॉक्टर विश्वास वळवी, तर बहुजन विकास आघाडीचे विलास राजेश पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. तर आपल्यासोबत उबाठा गटाचे कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूया आपण की तुम्ही ठामपणे सांगू शकतात का डॉक्टर विश्वास वळवी हे निवडून येतील का?
101% विश्वास वळवी वळून येत आहेत, निवडून येत आहेत. कारण का त्यांनी मागच्या 10 वर्षामध्ये कोविड काळामध्ये पण भरपूर काम केलेलं आहे. विधानसभेमध्ये पूर्णपणे लक्ष देऊन स्वतःचं असं त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे आणि त्याच्या बळावरच विश्वास वळवी निवडून येतो.
तुमचा प्रचार कसा चालू होता त्याबद्दल?
प्रचार खूप चांगला होता. रात्रंदिवस कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. आम्ही बोईसर विधानसभेचं गाव ना गाव पिंजून काढलं आणि स्वतः डॉक्टर विश्वास वळवी आमच्याबरोबर होते. आम्ही खूप मेहनत घेतली आणि आमची मेहनत फळाला येईल असं आम्हाला वाटतं.
कोणत्या बेसिसवर तुम्हाला लोक मतदान देतील त्याबद्दल काय बोलाल?
आमचा उमेदवार सुशिक्षित आहेत आणि त्यांना एज्युकेटेड डॉक्टर आहेत आणि त्यांनी कोविड काळामध्ये खूप सेवा केली लोकांची. आणि पुन्हा मागचे हे 15 वर्ष जे आमदार होते त्यांनी पुन्हा निवडून आल्यानंतर मनोर विभागामध्ये लक्षच दिलेलं नाही, त्याच्यामुळे खूप चान्सेस जास्त आहेत.
म्हणजे मनोरमध्ये आता ज्या समस्या आहेत त्या तुम्ही सोडवतील का निवडून आल्यानंतर?
101% समस्या सोडवण्यासाठी तर आम्हाला आमचा आमदार निवडून द्यायचा आहे आणि लोकांना खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं.
तर आपल्यासोबत अल्पसंख्याक अध्यक्ष मेमन आहेत, त्यांना विचारूया. त्यांचा उबाठा गटाला, काँग्रेसचा उबाठा गटाला पाठिंबा आहे, तर त्यांना विचारूया काय बोलणार त्याबद्दल, जे आज निवडणूक आहे त्याबद्दल.
आज आम्ही पालघर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे पालघरचे सर्व म्हणजे आपले बोईसर विधानसभा क्षेत्रातील काँग्रेसचे सर्व पदाधिकारी या उद्धवसाहेब ठाकरे यांच्या उमेदवार डॉक्टर विश्वास वळवी यांच्यासाठी देर रात मेहनत करून हे उमेदवार निश्चितच काँग्रेस पक्ष हे जिंकून आणेल आणि आम्हाला विश्वास आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी हे 100% निवडून येणार आहे आणि 24 तारखेचा जर जल्लोष असेल तर महाविकास आघाडीचा असेल, हे मी तुम्हाला गवाही देतो.
तर आपल्यासोबत आता बहुजन विकास आघाडीचे पालघर जिल्हा सल्लागार आहेत मळेकर, त्यांना विचारूया. उबाठा गट दावा करतोय का आमचा उमेदवार 100% निवडून येईल, तुम्ही काय बोलणार त्याबद्दल?
प्रत्येक पक्ष असंच सांगतोय, परंतु आमचा जो आमदार आहे हा सिटिंग आमदार आहे आणि मागच्या 5 वर्षामध्ये त्यांनी एवढी कामं केलेली आहेत तर 10 वर्षात जेवढी कामं झाली नव्हती तेवढी कामं आमच्या आमदारांनी केलेली आहेत. त्यामुळे 110% आमचा आमदार
मनोरमधल्या समस्या राजेश पाटील यांनी सोडवल्या आहेत का?
भरपूर.
कोणत्या?
मनोरमध्ये मोठी समस्या सर्वात लाईटची, पाण्याची, रोड. आज मनोरच्या गल्ली गल्लीमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते झालेले आहेत. लाईटची समस्या थोडीफार प्रमाणात आहे, परंतु त्यांनी त्या मार्गी लावलेल्या आहेत आणि ट्रान्सफॉर्मरसाठी सुद्धा आमचे जे प्रयत्न चालू आहेत. आणि सर्वात मोठा जो मनोरमध्ये प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न आहे आणि MMRDAची जी पाण्याची लाईन भाईंदर आणि मीरा रोड वसई विरारला जाते, त्या MMRDAच्या लाईनमधून मस्तान नाक्यातून जी लाईन गेलेली आहे तिथून आम्हाला डायरेक्ट ते शुद्ध पाणी, फिल्टरचं पाणी देणार आहे. त्याची 9.5 कोटी रुपयाची योजना त्यांनी.
आपण मनोर या ठिकाणी आहोत. आपण बघू शकतात का माझ्या आजूबाजूला एक ठिकाणी शिंदे गटचा मंडप लागलेला आहे, एक ठिकाणी उद्धव गटाचा मंडप लागलेला आहे, तर एक ठिकाणी बहुजन विकास आघाडीचा मंडप लागलेला आहे. प्रत्येक कार्यकर्त्यांशी आपण आता बोललो, प्रत्येक कार्यकर्ता हेच बोलतो, माझा उमेदवार हा 100% निवडून येणार आहे. तर येणाऱ्या 23 तारखेलाच बघूया आपण मतदार राजा कोणाला कौल देतो आणि कोणत्या पारड्यामध्ये टाकतो आणि कोणाचे पारडे जड करतो आणि कोणता उमेदवार निवडून येतो हे येत्या 23 तारखेला समजणार आहे. कॅमेरामॅन अप्पू कुकलेसह श्वेता आरस, मनोर.